नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुणकारी आणि आरोग्यदायी चटणी. तर याला जवस म्हणतात. तर या जवसची चटणी भरपूर जणांना माहिती नसेल, पण आज तुम्हाला ती दाखवणार आहे. भरपूर गुणकारी असल्यामुळं आपण ते बनवायला सुरुवात करूया. त्याआधी बघूया यासाठी लागणारं साहित्य. 2 चमच शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 ते 1.5 चमच खोबरं घेतलेलं आहे आणि 2 चमच तीळ घेतलेले आहेत पांढरे, 1 चमच जिरं घेतलेलं आहे आणि इथं मिरची घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर सारं कढीपत्ता घेतलेला आहे. तर बनवायला सुरुवात करूया. अतिशय सोप्या अशा पद्धतीने लवकरात लवकर होते. तर ही छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि यावर तेल घालून चांगली फुगेपर्यंत आपल्याला ही भाजायची आहे. यावर मी थोडं तेल घातलेलं आहे आणि यावरच आपल्याला मी दाखवलेलं सगळं साहित्य घालून हे सुद्धा यावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला हलकंसं. यासोबत घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता आणि छान हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हलकंसं सगळं भाजून झालेलं आहे. आपल्याला हे जास्त भाजून घ्यायचं नाही, यामधले गुणधर्म कमी होतात. तर या स्टेजवर आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आपलं हे साहित्य हलकंसंच गरम आहे आणि थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. यामध्ये घालूया मीठ आणि पाव चमचा हिंग आणि हे मिक्सरला असं जाडसर फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर तयार आहे आपली चटणी, मी अशा प्रकारे केलेली आहे. तर तयार आहे आपली आरोग्यदायी भरपूर सारे गुणधर्म असणारी चटणी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही चटणी जास्त दिवस ठेवू नका, यामधले गुणधर्म कमी होतात. लवकरात लवकर संपवा. मी थोडी जास्त प्रमाणात केली कारण की माझ्या इथं ही खूप आवडीनं खाल्ल्या जाते. तर भेटूया.